तर मॅडम, तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न माझा हाच की तुम्ही पहिल्यांदाच राजकारणामध्ये एंट्री घेताय, पहिल्यांदा निवडणूक लढवताय, तर राजकारणात पाऊल ठेवण्याचा काय हेतू आहे, काय कारण काय यामागे? तर मॅडम, तुम्ही आता बरेचसे मुद्दे इथे मांडलेले आहेत, तर अशा सोबतच आता तुम्ही महिला उमेदवार आहे, त्यामुळे या प्रभागातील महिलांच्या बऱ्याचशा अपेक्षा असतील तुमच्याकडनं, तर त्यांच्यासाठी काय असे स्पेशल उपक्रम तुम्ही राबवणार आहे?
हां. हं.
तर सर ऑलरेडी राजकारणामध्ये आहेतच आणि त्यांचं समाजकार्य किंवा राजकारण सगळ्या जनतेला माहिती आहे त्यांचं काम, आणि अशातच तुम्ही पण आता त्यांच्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही सुद्धा त्यामध्ये एंट्री घेताय, तर या मागचा तुमच्या वाटेने काय प्रयत्न राहील की तुम्हाला काय करायचं आहे बदल?
हो. हो, हो. हां. येस. ते इथे अभ्यासिका म्हणून आहेच नाही.
अच्छा.
शिक्षणापासून आमचे मुलं खूप वंचित आहेत.
बरोबर.
तर आमचा एक हा पहिला मुद्दा आहे की जिथे आमचे बुद्धविहार आहे तिथे आम्ही अभ्यासिका केंद्र हे चालू करणार. पहिला मुद्दा हा आहे आमचा. आणि इथले मुलं जे व्यसनाआधी गेलेले आहेत त्यांना जर शिक्षणाची उमा भेटली तर मुलं वेगळ्या लाईनीवर जातील नाही.
बरोबर.
पहिला उद्देश आमचा हा आहे इथला.
हम्म.
दुसरा मुद्दा हे राहील की जिथले जवळपासच्या जे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही आधी इथे करू.
हम्म. अच्छा.
टोल फ्री जो नंबर आहे तो महिलांसाठी आम्ही इथे उपलब्ध करू. कधी महिलावर काही झालं तर महिला लगेच तिथे ताबडतोब त्या महिलेचा उपचार झाला पाहिजे, हे आम्ही इथे सुविधा आणू.
हम्म, हम्म.
तर याच्यानंतरचे जे आहेत, जशी शवपेटी झाली, ॲम्ब्युलन्स झालं, हे सगळ्या सुविधा आम्ही आमच्या एरियातल्या गरजू लोकांना उपलब्ध इथं करून देणार आहोत.
हम्म, हम्म. हम्म. तर मॅडम, तुम्ही एवढे सर्व मुद्दे मांडले आणि आरोग्याबाबतीत किंवा लग्नाबाबतीत एवढे सर्व आश्वासने तुम्ही दिलेलीच आहात, त्यासोबत प्रभागातील बाकी जे कामं आहेत जसे रस्ते झाले, नाले, पाणी याच्या सुविधा बाबतीत तुमचं काय मत आहे?
इथे आपल्याला लोकशाही आणायची आहे.
बरोबर.
आपण सत्तेत याच्यासाठी उतरलेलो आहोत की आपला नगरसेवक कसा असायला पाहिजे, तो मालक नसून जनतेचा सेवक असला पाहिजे.
बरोबर. तर मॅडम, तुम्ही निवडणूक लढवतात, फार चांगली गोष्ट आहे, पण निवडून आल्यानंतर या प्रभागासाठी तुमचं पहिलं काम काय आहे किंवा काय एजेंडा आहे, काय प्लॅनिंग केली आहे तुम्ही? नमस्कार, मी संकेत बोंद्रे आपलं सर्वांचं स्वागत करतो निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये. सध्या Akola Mahanagarpalika निवडणुकीची जोरदार तयारी चालली आहे आणि 80 सीट्स पैकी ह्या 40 सीट्स ह्या महिला उमेदवारांसाठी आहे. आणि अशातच आज अकोला न्यूज नेटवर्कची निवडणूक एक्सप्रेस आली आहे प्रभाग क्रमांक 7 मध्ये आणि आज आपल्यासोबत आहे सौ किरणताई Mahendra Dongre मॅडम. तर मॅडम, खूप खूप स्वागत आहे तुमच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
नमस्कार. तर मॅडम, तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न माझा हाच की तुम्ही पहिल्यांदाच राजकारणामध्ये एंट्री घेताय, पहिल्यांदा निवडणूक लढवताय, तर राजकारणात पाऊल ठेवण्याचा काय हेतू आहे, काय कारण काय यामागे?
पहिली गोष्ट, माझे मिस्टर जे Mahendra Dongre आहेत ते आधी समाजकार्य करत होते.
हम्म, हम्म.
समाजकार्यातून ते राजकारणात गेले आणि माझ्या मनात पण आवड निर्माण झाली की इथला जो महिला वर्ग आहे, जो घराच्या बाहेर निघत नाही आणि माझ्या मिस्टरांनी मला जी स्वातंत्र्य दिली, म्हणजे स्वातंत्र्य दिलेलं आहे, तर किंवा मी त्यांच्या खांद्याला खांदा काम करू इच्छितो.
अच्छा. हं, हं. बरोबर.
तर इथला जो महिला वर्ग आहे की त्यांना पण काहीतरी करावंसं वाटतं.
हं, हं.
राजकारणात येण्याचा उद्देश हा आहे की जो आपल्या इथला गरीब वर्ग आहे त्यांना कुठेतरी आपल्या महिलांना एखादी अशी महिला पाहिजे होती की ते आपलं काम ठामपणे करू शकतो, कारण इथला जो महिला वर्ग आहे तो आपल्या संपर्कात आहे.
हं, हं. करेल. बरोबर.
तर त्याच्यामुळे मला राजकारणात येण्याची इच्छा झाली आणि मी हे काम करू शकते हे मला वाटते.
अच्छा, म्हणजे इथल्या ज्या महिला आहेत त्यांचे जे आवाज आहे ते ते हक्काचा आवाज म्हणून तुम्ही त्यांच्या वतीने लढण्यासाठी ही उमेदवारी घेताय.
येस, येस.
तर बरोबर. तुम्ही आता बोललेत की जसे महेंद्र सर पण सध्या प्रभाग क्रमांक 7 मध्येच उमेदवार आहेत आणि त्यासोबत तुम्ही पण आहेत.
हो. हो.
तर सर ऑलरेडी राजकारणामध्ये आहेतच आणि त्यांचं समाजकार्य किंवा राजकारण सगळ्या जनतेला माहिती आहे त्यांचं काम.
हो. हो. हो.
आणि अशातच तुम्ही पण आता त्यांच्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही सुद्धा त्यामध्ये एंट्री घेताय.
हां. येस.
तर यामागचा तुमच्या वाटेने काय प्रयत्न राहील की तुम्हाला काय करायचं आहे बदल?
पहिली गोष्ट तर जे म्हणतात इथे विकास पूर्ण झालेला आहे, विकास इथला काहीच झालेला नाही आहे.
हं, हं. अच्छा.
पहिली गोष्ट महिला लेकरांचा शिक्षणाचा मुद्दा, महिलांचा कामाचा मुद्दा, इथला जो महिला वर्ग आहे तो आमच्या एरियातून बाहेर कामाला जातो, शिक्षणापासून मुलं इथले वंचित आहेत.
हं, हं. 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 बरोबर.
आणि आपल्या ज्या महिला आहेत त्या 200 किंवा 250 रुपये रोजाने बाहेरगावी म्हणजे मार्केटिंगमध्ये जे कामाला जातात, त्यासाठी आम्ही म्हणजे इथे महिलांसाठी उद्योग राबवणार आहोत, जेणेकरून महिला त्यांच्या घराकडे पण लक्ष राहील, त्यांच्या मुलांकडे पण लक्ष राहील.
हं, हं, हं. बरोबर. हं.
छोटासा व्यवसाय का नसो, पापड जसे झाले, मेणबत्ती झालं, हा व्यवसाय आम्ही महिलांना इथे
बरोबर. गृहउद्योग त्यांना.
उपलब्ध करून देऊ.
बरोबर.
आणि राहिला शिक्षणाचा विषय, तर इथे अभ्यासिका म्हणून आहेच नाही.
हं. अच्छा.
शिक्षणापासून आमचे मुलं खूप वंचित आहेत.
बरोबर.
तर आमचा एक हा पहिला मुद्दा आहे की जिथे आमचे बुद्धविहार आहे तिथे आम्ही अभ्यासिका केंद्र हे
हं. चालू करणार.
चालू करणार. पहिला मुद्दा हा आहे आमचा. आणि इथले मुलं जे व्यसनाआधी गेलेले आहे त्यांना जर शिक्षणाची उमा भेटली तर मुलं वेगळ्या लाईनीवर जातील नाही.
बरोबर.
पहिला उद्देश आमचा हा आहे इथला.
हं, हं.
आणि मेन गोष्ट म्हणजे कसं आहे की इथले जे सरकारी शाळा आहेत महानगरपालिकेच्या, आपला जो इथला प्रभाग आहे 7 नंबर प्रभाग, इथला बराच वर्ग तो गरीब आहे, तो सरकारी खाजगी शाळेमध्ये इतकं डोनेशन भरू शकत नाही.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
तर आमचा अजून दुसरा मुद्दा हे राहील की जिथले जवळपासच्या जे महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही आधी इथे करू.
हं. अच्छा. तर मॅडम तुम्ही आता बरेचसे मुद्दे इथे मांडलेले आहेत.
हां.
तर अशासोबतच आता तुम्ही महिला उमेदवार आहेत, त्यामुळे या प्रभागातील महिलांच्या बऱ्याचशा अपेक्षा असतील तुमच्याकडनं, तर त्यांच्यासाठी काय असे स्पेशल उपक्रम तुम्ही राबवणार आहेत?
महिलांच्या
तुम्ही आधी बोलले की गृहउद्योग वगैरे, पण आणखी काही इथे जसं आरोग्याच्या बाबतीत काही अशा सुविधा आहेत?
हां. आरोग्याच्या बाबतीत एक तर पहिली गोष्ट तर त्यांना कुठेतरी गुन्हेगारीचा आढा, म्हणजे आता महिलावर कोणते अत्याचार झाले, XYZ की आपण पोलीस कोण नंबर जो असतो, हां, तर police Emergency number तो टोल फ्री जो नंबर आहे तो महिलांसाठी आम्ही इथे उपलब्ध करू.
हं. Emergency number. हं. अच्छा, एक आणखी वेगळ्या एक प्रभागासाठी.
हां, हां, की ते जेणेकरून ते आमच्यापर्यंत लवकर पोचले पाहिजे.
लवकर.
हां, आणि काही हानी न होता म्हणजे आम्ही लवकर त्यांचं काम
बरोबर. कुठल्याही अडचणीच्या वेळी तुम्ही अर्जंटली ते सर्व्हिस झालेली पाहिजे.
हां, तिथे पोचलो पाहिजे.
हं.
पहिला मुद्दा तो आहे. आणि इथे जे सरकारी जे संडास आहेत तिथं महिलांना म्हणजे कसं आहे की वेळेपुरतं हे आहे लिमिट, ते नको व्हायला पाहिजे.
हं. हं, हं, हं. बरोबर.
कारण आपण उमेदवार, आपण इथले मालक नसून लोकांच्या सेवेसाठी आहोत.
बरोबर.
तर त्या पण इथे आम्ही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून महिलांना हे करू.
अच्छा. आणि आता तुम्ही इथे बोललेच की टोल फ्री नंबर देऊ, इमर्जन्सी कॉन्टॅक्ट एक, कारण की एक ऑलरेडी आहे, पण एक प्रभागासाठी स्पेशल एक टोल फ्री नंबर सुरू करू.
Yes, yes, येस.
तर त्यासोबतच इथे आरोग्याबाबतीत काही अशा अडचणी आहेत महिलांना?
महिलांना तर एक तर इथे पहिले डॉक्टरची सुविधा नाही आहे.
अच्छा, इथे प्रभागामध्ये डॉक्टर नाही.
म्हणजे प्रभागामध्ये असं महिलांसाठी असं इमिजिएटली की आता काय झालं तर तिथे एखादं असं एक हां, असं कोणतं आहे नाही.
फर्स्ट एड हेल्प म्हणून.
तर ते हां, तर ते आम्हाला इथे उपलब्ध करून द्यायचं आहे की कधी महिलावर काही झालं तर महिला लगेच तिथे ताबडतोब त्या महिलेचा उपचार झाला पाहिजे.
अच्छा, क्लिनिक वगैरे नाही. अच्छा. हं, हं.
जसं महिलांसाठी आता लगेच होत नाही किंवा ॲम्ब्युलन्स नाही आहे इथे. आता मेन गोष्ट जर डिलिव्हरीचा पिरियड आला तर इथे ॲम्ब्युलन्स नाही, तर त्यासाठी आम्ही इथे महिलांसाठी ॲम्ब्युलन्स ही सुविधा लगेच करणार आहोत.
हं, हं.
राहिला प्रश्न अजून इथं जो गरीब वर्ग आहे त्यांना जी शवपेटी असते इथे ते उपलब्ध नाही आहे अजून.
हं, हं,
ते फिरावं लागते, पैसे नसतात कोणाकडे की बा आमच्याकडे पैसे नाही, आम्ही ही व्यवस्था करू देत नाही.
हं. बरोबर. हं, हं.
आम्ही निवडून आल्यानंतर ज्या आमच्या इथल्या लोकांना गरजा पैसे देऊ शकत नाही त्यांना आम्ही हे सगळं उपलब्ध करून देणार आहोत.
उपलब्ध.
ही आमचीवाली पुढची जी म्हणजे रूपरेषा आहे. जर आम्ही येणाऱ्या काळात निवडून आलो ना, आम्ही येऊच, हे आमचं आहेच.
अच्छा. हं.
कारण इथला जो वर्ग आहे तो आम्हाला खूप चाहतो आणि बाळासाहेबांचा तो वर्ग आहे.
हं, हं.
तर ह्या ज्या गरजा आहेत, जर आम्ही निवडून आल्यावर ह्या सगळ्या लोकांसाठी आम्ही ह्या गरजा पूर्ण करू.
बरोबर. म्हणजे निवडून आल्यानंतर तुम्ही पहिलं काम इथे महिलांसाठी आरोग्याबाबतीत एक ॲम्ब्युलन्स सुरू करणार.
हां, महिलांसाठी आरोग्याबाबतीत एक ॲम्ब्युलन्स सुद्धा. आणि माझे मिस्टर जे कार्य करत आहेत त्यांनी तर विहाराला आधी तिरडी दिलेलीच आहे.
हं, हं. अच्छा.
आमच्या पाहून लोकांनी सुरुवात केलेली आहे. 25 वर्षात लोक म्हणजे विहारांकडे जसं बा खूप गरीब आहेत त्यांच्याकडे नेण्याचं साधन नसते राहत, तर तो उपक्रम माझे सासरे जे आहेत त्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ माझ्या मिस्टरांनी इथे तथागत विहारा एक तिरडी विहार म्हणजे स्मृतिपीठात दिलेली आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. अच्छा.
तर याच्यानंतरचे जे आहेत, जशी शवपेटी झाली, ॲम्ब्युलन्स झालं, हे सगळ्या सुविधा आम्ही आमच्या एरियातल्या गरजू लोकांना उपलब्ध इथं करून देणार आहोत.
हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर. तर तुम्ही आरोग्याबाबतीत एवढ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देणारच आहात.
येस.
पण त्यासोबत जे असे आहेत की जे निराधार मुलं-मुली आहेत, की त्यांना आई-वडील नाही आहे.
हां, हां. हां, हां.
त्या मुलांसाठी काही विशेष असं काही उपक्रम?
ॲक्चुअली माझे मिस्टर तर कोरोना काळात खूप लोकांचे लग्न लावून दिले स्वतः माझ्या मिस्टरांनी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणजे इथे विहारात 10 किंवा 15 लोकातच लिमिटेड होती.
हं, हं, हं.
पण आता आमची जी रूपरेषा आहे, माझे मिस्टरच आतापर्यंत होते, पण आता मला त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे.
बरोबर.
तर इथला जो गरीब वर्ग आहे ते लग्न करू शकत नाही.
हं.
तर आम्ही असं ठामलेलं आहे की जो आमचा गरीब वर्ग आहे, तर मग आम्ही Vanchit Bahujan Aghadi यांच्या लेबलने आम्ही इथे सोहळा जो म्हणतात, ज्यांना हा विवाह सोहळा हा राबवणार आहे.
हं, हं. विवाह सोहळा. हं. सामूहिक विवाह सोहळा.
सामूहिक विवाह सोहळा हा राबवणार आहे इथे पक्षाच्या वतीने.
अच्छा. हं, हं, हं.
हा आमचा एक अजून एक उपक्रम आमचा राबवण्याची इच्छा आहे इथे. कारण इथे असं काहीच होत नाही.
बरोबर.
इथे असं होते, उद्या जिथे लग्न आहे की माझं नाव टाका आणि मग मी तिथं हजर राहीन, हे आपल्याला करायचं नाहीये.
हं, हं.
आमचा हेतू हा राहील की उद्या जर तिथे लग्न आहे, आम्ही निवडून आल्यावर आमच्याकडनं 2 पोते गहू, 2 पोते तांदूळ, 2 तेलाचे डब्बे, आमचं नाव नको काही नको, पण आम्हाला ह्या सुविधा तिथं लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहे.
हं, हं. अच्छा. बरोबर.
आणि मेन गोष्ट कसं असते, इथल्या एरियातल्या लोकांना हॉल घेण्याची हे नसते, पैसे आपण तेवढे भरू शकत नाही.
बरोबर.
तर आमच्या इथे ओपन स्पेस उपलब्ध नाही आहे.
तेवढी परिस्थिती नाहीये. हं, हं.
तर आता आमचं असं आहे की आम्ही निवडून आल्यावर किंवा आमच्या लोकांच्या सुविधा किंवा त्यांना म्हटलं की नाही बा इथंच लग्न लावायचं आहे, त्यांची इच्छा नसताना ते तिथं लग्न लावतात.
बरोबर.
पण आमचे हॉल जवळ आहेत, आमच्याकडनं काय अजून होईल तर ते आम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ.
हं, हं. तर मॅडम, तुम्ही एवढे सर्व मुद्दे मांडले आणि आरोग्याबाबतीत किंवा लग्नाबाबतीत एवढे सर्व आश्वासने तुम्ही दिलेलीच आहात. त्यासोबत प्रभागातील बाकी जे कामं आहेत, जसे रस्ते झाले, नाले, पाणी याच्या सुविधाबाबतीत तुमचं काय मत आहे?
नाले, रस्ते किंवा पाणी हा इथला प्रश्न आहे, पण इथं भोंगळ कारभार जास्त आहे. मी म्हणेन तेव्हाच नळ खोला, काही कार्यक्रम असले तर नळ बंद करा.
अच्छा. अच्छा.
म्हणजे मला आधी नियोजन करावं लागेल इथलं. जे लोकांना म्हणजे 3 दिवसावर आहे तर 2 दिवसांनीच त्याची लिमिट राहील किंवा 2 तासात तुम्ही पाणी व्यर्थ न करता, कारण आपण नियोजन करून तरच पूर्ण एरिया नियोजित राहील.
हं, हं, हं. अच्छा. बरोबर.
तर आपली दक्षता अशी ठेवू आपण किंवा आपण 2 दिवसांनी 3 दिवसांनी नळ न खोलता आपण 2 दिवसावर किंवा 1 दिवसावर करू, पण त्याचं नियोजन राहील.
बरोबर.
हा ना, राहिलं नाल्याचा जो भाग आहे, आता सध्याच मी उमेदवारी लढत आहे तर माझा मागचा भाग आहे, माझ्या एरियाच्या मागं लहान लहान लेकरं राहतात.
हं, हं. हं, हं.
आता सुद्धा नाली साफ झालेली नाही आहे.
अच्छा.
परवाच्या दिवशी नालीवाल्याला मी म्हटलं की इथे जनावरं राहत नाही, इथं माणसं राहतात.
बरोबर.
आणि मेन गोष्ट इथं जे लहान मुलं आहेत त्यांची तब्येतीवर दुष्परिणाम होतो. त्या नालीतून एवढ्याले किडे निघून राहिले, म्हणजे इथला भोंगळ कारभार आहे. मी म्हणे सो कायदा आहे. तर आपल्याला इथे हुकुमशाही हटवायची आहे, इथे आपल्याला लोकशाही आणायची आहे.
बरोबर.
आपण सत्तेत याच्यासाठी उतरलेलो आहे की आपला नगरसेवक कसा असायला पाहिजे, तो मालक नसून जनतेचा सेवक असला पाहिजे.
बरोबर.
ही आम्ही सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की आपण नगरसेवक हा निवडून देत आहोत, तो जनतेसाठी आपण सेवकच असला पाहिजे, हे इथल्या नगरसेवकांनी समजायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. तर मॅडम, जसं एक नगरसेवक बाकी जे उमेदवार असतात ते निवडून येतात आणि 5 वर्ष दिसत सुद्धा नाही, आणि पण सरांचं काम समाजकार्य कंटिन्यू चालू आहे.
हां.
आणि सर बोलले जसे की हा प्रभाग क्रमांक 7 त्यांचा परिवार आहे, तर त्या परिवारासोबत तुम्ही किती जोडलेला आहात, इथल्या महिलांशी कसा संवाद आहे तुमचा?
हो. हो. मी एक साधारण म्हणजे मी राहणारी एक समतानगरातली वासनिकाची मुलगी आहे.
अच्छा.
माझे वडील रिक्षा चालवायचे आणि मला गरिबीची जाण आहे. आणि इथले जे आहेत मुली, ज्या काही सुनवायला असतील, ह्या पण कोणी कोणी लेकबाई आहे ती गरिबाच्या घरातूनच आलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे माझा संपर्क असा आहे की त्यांना असं वाटते जर किरणताई उद्या निवडून आल्या तर आम्ही यांच्या खांद्याला खांदा लावून आमचे प्रश्न सोडवू शकतो.
बरोबर.
त्याच्यामुळे हा जो नागरिक परिवार आहे जो माझा, मी हा माझा जो परिवार आहे यांना मी म्हणजे त्यांना वाटते की बा ह्या किरणताई काम करू शकतात आणि आम्ही यांच्यासमोर ठामपणे आमचं काम मांडू शकतो. तर म्हणजे नागरिकाचं असं मत आहे की जर आपण जर आता ही जी छोट्या एरियातली, म्हणजे पहिले मी जिथे राहत होती त्याला झोपडपट्टीच म्हणायचे, आता त्याचं समता नगर झालं आणि त्याला आता जे XYZ घरकुल योजना आलेली आहे त्याच्याद्वारे समता कॉलनी नाव दिलेलं आहे. तिथला बी तुम्ही विकास पाहाल ना, तिथले लोक आता सध्या स्लो पॉयझननी मरत आहे. तिथं पण इतका भोंगळ कारभार आहे, जे आपले संडासाचे जे गटार असतात ना ते ओपन ठेवलेले आहेत.
अच्छा.
त्यांच्या नळाला घाण पाणी येते आताही सध्या. त्यांचं आरोग्य म्हणजे थोडं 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 हे स्लो पॉयझन होत आहे, पण त्यांच्या लक्षात आलेलं नाही आहे. पहिले तर मी निवडून आल्यावर मी जिथे राहते मला तिथला प्रश्न सोडवायचा आहे.
बरोबर.
हा, तिथला प्रश्न सोडून मी माझ्या एरियातला जो प्रश्न असेल महिलांचा त्यासाठी तर मी सक्षम आहेच.
बरोबर. तर मॅडम, तुम्ही निवडणूक लढवतात, फार चांगली गोष्ट आहे, पण निवडून आल्यानंतर या प्रभागासाठी तुमचं पहिलं काम काय आहे किंवा काय एजेंडा आहे, काय प्लॅनिंग केली आहे तुम्ही?
अजेंडा आमचा हा राहील की इथपर्यंत जे महिला वर्ग आहे की त्यांच्यापर्यंत ज्या योजना अजूनपर्यंत पोचत नाही किंवा तिथून योजना आल्या तर त्यांना कोणी असं सांगत नाही की ह्या योजना आहेत की बा आता ह्या योजना इथे येतील ते मधातच तिकडं चालल्या जातात.
बरोबर.
आता इथं खूप सारा जो गरीब वर्ग आहे त्यांच्या घरकुलमध्ये कामं राहिलेले आहेत की ते आम्हाला म्हणतात ताई तुम्ही निवडून आल्यावर आमचं वालं घराचं थोडंसं पाल.
तर असे खूप लोक आहेत की त्यांच्या अजूनपर्यंत त्यांना घरकुलची योजना मिळाली नाही, त्यांचे घरं बांधायचे आहेत.
बरोबर.
आणि बचत गट जो आहे इथपर्यंत महिलांना अजूनपर्यंत माहित नाही की बचत गटद्वारे कोणते कामं होतात.
हं, हं. अच्छा.
महिला वर्ग आहे त्यांना माहिती नाही की बचत गटाद्वारे कोणते काम होतात, ते आपल्याला इथले कामं सगळे आणून दाखवायचे आहेत, महिलांना हे करून दाखवायचं आहे. आणि आपण महिलांसाठी जेवढं होईल इथे जेवढ्या सुविधा येतील ते आणण्याचं काम आम्ही इथे दोघंही नवरा बायको करणार आहोत. आणि मी इथली कोणाची मुलगी आहे, माझा हा सगळा परिवार आहे, मी ह्या सर्वांची लेक आहे, मी एक गरीब घराण्यातली एक मुलगी आहे आणि मी ह्या एरियासाठी सतत ते झटत राहील. आणि निवडणूक म्हणजे लढण्याचं तात्पर्य हेच की ह्या ज्या वार्डातल्या एरियातल्या लोकांनी मला जे चॉईस केलेलं आहे आणि मला ठामपणे माहीत आहे ते ह्या गरिबाच्या मुलीला इथे भरघोस मतांनी विजयी करतील हे मी सगळ्यांना आश्वासन देतो.
हं. तर मॅडम, तुम्ही प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार आहात. तर या प्रभागातील जनतेला काय तुम्ही म्हणू इच्छिता की जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार आणि निवडून देणार?
इथला जो वर्ग आहे आमचा हा बाळासाहेबाला मानणारा वर्ग आहे आणि आतापर्यंत इथे असा कोणता पॅनल तयार नव्हता की बाळासाहेबाला तो माझ्या पुढे नेईल.
हं.
इथला जो वर्ग आहे इथे त्यांना अजूनपर्यंत असा कॅन्डिडेट मिळाला नव्हता. आता इथे वंचित बहुजन आघाडीला आणि इथल्या लोकांना आम्हीच पर्याय आहोत, म्हणून सगळा बहुजन वर्ग आहे तो श्रद्धेय बाळासाहेबांचा वर्ग आहे. तर आम्हाला सगळ्या बहुजनांना, सगळ्या जनतेंना हे आवाहन करायचं आहे की ह्यावेळेस एक संधी वंचिताला द्या आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून आणा.
हं. बरोबर. नक्कीच मॅडम, जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार आणि निवडून देणार. तर तुम्हाला या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या कार्यक्रमात तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.